दोनही देशमुखांमध्ये कसलेही मतभेद नसून येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत दोन्ही देशमुख काँग्रेसचं पानिपत करतील असा विश्वास भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केला.
आगामी लोकसभा विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील भाजपचा आढावा घेण्यासाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे बुधवारी सोलापूर दौऱ्यावर आले होते. यावेळी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. प्रत्येकामध्येच मतभेद असतात, मात्र राजकीय दृष्ट्या आमच्या नेत्यांमध्ये मतभेद नाहीत. येणाऱ्या लोकसभा विधानसभा निवडणुकीत दोन्ही देशमुख काँग्रेसचं पानिपत केल्याशिवाय राहणार नाहीत असा विश्वास प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी व्यक्त केला.
अरे दोन्ही माझे मित्र आहेत, दोघांशी माझी नेहमी चर्चा होती, आत्ताही आम्ही संगच होतो आणि कुठल्याही प्रकारचा वाद नाही. निवडणुका येऊ द्या, दोन्हीचे दोघंही दोघंचे दोघंही या निवडणुकीमध्ये काँग्रेसला पाणी पाजल्याशिवाय राहणार नाही.
शिवसेना भाजप युती संदर्भात बोलताना रावसाहेब दानवे म्हणाले की भाजप नेहमीच समविचारी पक्षाच्या सोबत आहे. शिवसेनेशी भाजप युती करण्यास तयार असल्याचंही रावसाहेब दानवे यांनी सांगितलं.
शिवसेना आमच्यासोबत नव्वदला बी होती, शिवसेना आमच्यासोबत ब्याण्णवला बी होती या मुद्द्याबरोबर, आणि आत्ता शिवसेना जरी म्हणत असली आणि आम्ही म्हणत असलो दोघं आम्ही या मुद्द्यावर एकच आहे.
मग पहिले सरकार की पहिले राम मंदिर?
पहिले सरकार आणि राम मंदिर. न्यायालयाच्या अरे याचं उत्तर असं नसतं भेटत, याचं उत्तर असं आहे की सरकार आणि न्यायालयाच्या निर्णयानंतर राम मंदिर.
पहिले सरकार की पहिले राम मंदिर?
काँग्रेस पक्ष भाजपबद्दल खोट्या वावड्या उठवत आहे. काँग्रेसनं अशा कितीही वावड्या उठवल्या तरी पंतप्रधान नरेंद्र मोदीच होणार आहेत. अमित शहा हे चाणक्य आहेत. त्यांच्या चाणक्य नीतीमुळंच उत्तर प्रदेश सारखा गड भाजपच्या ताब्यात आला असल्याचंही रावसाहेब दानवे यांनी स्पष्ट केलं.
पक्ष आता कपडे देखील काढून द्यायला तयार होईल असं जयंत पाटलांनी म्हटलंय का?
अमित अमित शहा हे चाणक्य आहेत माहीत तुम्हाला, आणि त्यांच्या चाणक्य नीतीमुळं उत्तर प्रदेश सारखा गड गुजरातमध्ये एवढे वर्ष सत्ता असून पुन्हा जिंकणे आणि देशभरामध्ये निवडणुका यश मिळणे हे अमित शहाचंच डोकं आहे.
नाही, पण आता भाजप सत्तेसाठी कपडेही काढून देणार नाही.
ते आता त्यांच्या म्हणण्याला आम्ही काही अर्थ देत नाही, आम्ही सांगतो ते.
यावेळी पत्रकार परिषदेला सहकार मंत्री सुभाष देशमुख, खासदार अमर साबळे, महापौर शोभा बनशेट्टी, भाजपचे जिल्हाध्यक्ष शहाजी पवार, शहर अध्यक्ष अशोक निंबर्गी आदी उपस्थित होते.